नमस्कार, मी Vaishnavi Pawar, आपल्या सर्वांचं चॅनलमध्ये अगदी मनापासून खूप खूप स्वागत. तर मित्रांनो, आज मी तुमच्यासोबत शेअर करत आहे सात किलोचे उडीद डाळाची पापडची रेसिपी. तर चला मित्रांनो, रेसिपीला सुरुवात करूया.
तर इथे मी सात किलो पापडाचं पीठ घेतलेलं आहे. आता आपण याला एकदम छान असं चाळून घ्यायचं आहे. तर तुम्ही बघू शकता या प्रकारे आपल्याला याला एकदम छान असं चाळून घ्यायचं आहे. तर सात किलो पापडासाठी मी इथे तीन पापड मसाल्याचे पॅकेट घेतलेले आहेत. आता आपण याला एकदम छान असं चाळून घेऊ. तर तुम्ही बघू शकता या प्रकारे आपल्याला याला चाळून घ्यायचं आहे. तर बघा या प्रकारे मी याला एकदम छान असं चाळून घेतलेलं आहे. आता जे ठोसर दाणे आहे त्याला आपण एकदम छान असं कुटून घेऊ. तर तुम्ही बघू शकता या प्रकारे मी याला एकदम छान असं कुटून घेतलेलं आहे. आता आपण याला पापडमध्ये मिक्स करू. तर तुम्ही बघू शकता मी मसाल्याचे तीन पॅकेट इथे ॲड केलेले आहे. सोबतच आपण यात टाकणार आहोत मीठ आणि अजवाईन, यांनासुद्धा आपल्याला पिठामध्ये टाकून द्यायचं आहे आणि पिठाला एकदम छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. तर तुम्ही बघू शकता या प्रकारे आपल्याला एकदम छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. आता आपण या पिठाचे उंडे मळून घेऊ. तर तुम्ही बघू शकता थोडं थोडं पाणी ॲड करून आपल्याला या पिठाचे एकदम निब्बर असा उंडा मळायचा आहे. तर तुम्ही बघू शकता मी येथे एकदम थोडं थोडं पाणी ॲड करून याचा एकदम छान असा निब्बर उंडा मळून घेतलेला आहे. याच प्रकारे तुम्ही बघू शकता मी येथे दोन उंडे मळून घेतलेले आहे आणि उंडा तुम्ही बघू शकता एकदम निब्बर असा मळून घेतलेला होता. आता आपण पाट्याला आणि वरोट्याला तेल लावून घेऊ आणि आपल्याला आता हे उंडे एकदम छान असे कुटून घ्यायचे आहे. तर तुम्ही बघू शकता या प्रकारे आपल्याला एकदम छान असे याला कुटून घ्यायचं आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ जर आवडत असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईबसुद्धा करा. आता आपण या उंड्याला दोन पार्टमध्ये डिवाईड करू. तर तुम्ही बघू शकता या प्रकारे मी याला दोन भागामध्ये डिवाईड केलेला आहे. आता आपण एक भागाला एकदम छान असं कुटून घेऊ.
तर तुम्ही बघू शकता या प्रकारे मी याला एकदम छान असं कुटून घेतलेलं आहे. उंडा कुटल्यानंतर बघा या प्रकारे लगेच आठ्या करायला सुरुवात झालेली आहे. तर तुम्ही बघू शकता या प्रकारे लिंबूपेक्षा थोड्या कमी साईजचे इथे आठ्या करणं सुरू झालेले आहे. तुम्ही बघू शकता साय साईज या प्रकारे एकेच साईजचे सर्व आठ्या करून रेडी करायचे आहे. तर बघा एक एक करून आपण येथे आठ्या रेडी केलेल्या आहे आणि दुसरीकडे तुम्ही बघू शकता लाटणंसुद्धा सुरू आहे. एक जण आठ्या करत आहे तर सहा ते सात जण येथे पापड लाटत आहे. तर तुम्ही बघू शकता किती छान प्रकारे ते पापड लाटणं सुरू झालेलं आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ जर आवडत असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईबसुद्धा करा. तर बघू शकता किती छान प्रकारे इथे पापड लाटणं सुरू आहे.
सगळ्या इकडेच बोलायचं तुम्ही.
तर तुम्ही बघू शकता या आहे माझ्या सासूबाई. मी मोबाईल हातामध्ये घेतल्या का त्या एकसारखं माझ्याकडेच बघत होत्या. तर तुम्ही बघू शकता पंधरा मिनिटातच किती जास्त पापड बनवून रेडी झालेले आहे. तर बघा या प्रकारे पापड लाटण्याची प्रोसेस चालू आहे. इकडं मी सुद्धा पापड करायला सुरुवात केलेली आहे. तर तुम्ही बघू शकता या प्रकारे मी पण एकदम छान असा पापड बनवून रेडी केलेला आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ जर आवडत असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईबसुद्धा करा आणि हो, तुम्ही हा व्हिडिओ कुठून बघत आहे कमेंटमध्ये नक्की सांगा. Thanks for watching my video.